सोशल मीडियाच्या युगात एक पाऊल पुढे टाकत आम्ही घेऊन येत आहोत आमची YouTube news channel news 21. तेव्हा लाखांदूर तालुक्यातील महत्त्वाच्या दैनंदिन घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहायला विसरू नका NEWS 21, रोज रात्री 8:30 वाजता. नमस्कार, NEWS 21मध्ये आपलं स्वागत आहे.
खात्यामध्ये होतं. आता मी 3000 रुपये काढून मागलं, आता त्यानं 3000 दिलं, तर आता 8000 नाही पाहिजे त्या बँकेत, आता 7000 होतं. म्हणून जर आलं होतं आमच्या घरी पाहिला तर 7000 आहे म्हणला बँकेमध्ये. तर आता गेला तर भेटलं 2000.
आज गेले होते का त्याच्याकडे?
हो, आजच, आताच.
तालुक्यातील विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत लाखो रुपयांची अफरातफरीचे प्रकरण नुकतेच उघडकीस आले. दरम्यान विदर्भ कोकण ग्रामीण बँक नागपूर विभागाचे वित्तीय समावेशन प्रबंधक धनंजय खंडेरा यांनी आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या विरली बुजुर्ग शाखेला भेट देऊन सदर प्रकरणाची चौकशी केली असून या प्रकरणात स्वतःचे उखळ पांढरे करणाऱ्या त्या बँक मित्रावर कारवाई केव्हा होणार असा सवाल बँकेच्या खातेदारांनी उपस्थित केला आहे. या बँकेअंतर्गत परिसरातील गावांमध्ये सेवा देण्यासाठी 7 बँक मित्र कार्यरत आहेत. यापैकीच कैलास जनार्दन हटवार राहणार करांडला नामक बँक मित्राने बायोमॅट्रिक मशीनद्वारे खातेदारांच्या अंगठ्याचा गैरवापर करून लाखो रुपयांची अफरातफर केली. या प्रकरणी बँक व्यवस्थापकाने त्याच्याकडील बँक मित्राचा कार्यभार काढून घेतला. दरम्यान त्या बँक मित्राकडून फसवणूक झालेल्या खातेदारांच्या रकमेचा परतावा सुरू असून आजपर्यंत सुमारे 3 लक्ष रुपयांचा परतावा करण्यात आल्याची माहिती विरली बुजुर्ग शाखेतून मिळाली आहे. या प्रकरणी बँक प्रशासन बँक आणि खातेदारांचे हित जोपासण्याच्या नावाखाली या प्रकरणावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करीत असून बँक प्रशासन सदर बँक मित्राला पाठीशी घालत असून खातेदारांच्या रकमेचा काही अंशी परतावा करून प्रकरण मिटविण्याचा प्रयत्न बँक प्रशासनाकडून केला जात असल्याची खातेदारांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. सदर बँक मित्र विरली बुजुर्ग येथे बायोमॅट्रिक मशीनद्वारे ग्राहकांकडून रक्कम भरणे व काढण्याची कामे करायचा.
यावेळी तो अनेक विड्रॉल फॉर्मवर सह्या व अंगठे घेऊन नंतर या फॉर्मच्या आधारे ग्राहकांचे पैसे ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या खात्यावर वळते करायचा. त्याचप्रमाणे बायोमेट्रिक मशीनद्वारे ग्राहकांच्या अंगठ्याचा दुरुपयोग करून ग्राहकांच्या खात्यातील रक्कम आपल्या खात्यावर वळती करून ग्राहकांची फसवणूक करायचा. सदर कारस्थान करताना तो पेनाने ग्राहकांच्या पासबुकवर एंट्री करत असल्यामुळे याविषयी ग्राहकांना भनक लागली नाही. हे प्रकरण उघडीस येताच विदर्भ कोकण ग्रामीण बँक नागपूर विभागाचे वित्तीय समावेशन प्रबंधक धनंजय खंडेरा यांनी बँकेच्या विरली बुजुर्ग शाखेला भेट देऊन या प्रकरणाची चौकशी केली. यावेळी विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे भंडाऱ्याचे क्षेत्रीय प्रबंधक आर. आर. पांडे हे सुद्धा उपस्थित होते. या भेटीमुळे ग्राहकांच्या आशा पल्लवित झाल्या असून बँक मित्रावर कारवाई केव्हा होणार याकडे खातेदारांचे लक्ष लागले आहे. सदर प्रकरणाविषयी बँकेचे व्यवस्थापक कुमारी पी. एस. वासनिक यांना विचारणा केली असता त्यांनी आमच्याकडे याविषयी कोणत्याही ग्राहकांची तक्रार आली नसल्याचे सांगून सदर बँक मित्राचा कार्यभार काढून त्याविषयी बँकेच्या सूचना फलकावर व्यवस्थापकाच्या आदेशानुसार जाहीर सूचना लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. मात्र या अफरातफरीविषयी काहीच तक्रार नसताना बँक व्यवस्थापकाची कारवाई, बँकेबाहेर सूचना आणि ग्राहकांच्या पैशाचा परतावा सुरू आहे. एकंदरीत या सबंध प्रकरणाची बँक व्यवस्थापकांना संपूर्ण माहिती असताना केलेल्या कारवाई व्यतिरिक्त आणखी कुठलीही कारवाई त्या बँक मित्रावर करण्यात आली नाही. परिणामी या प्रकरणात बँक प्रशासनाचा सदर बँक मित्रावर वरदहस्त तर नाही ना, अशी शंका खातेदारांनी व्यक्त केली आहे. तसेच विदर्भ कोकण ग्रामीण बँक नागपूर विभागाचे वित्तीय समावेशन प्रबंधक धनंजय खंडेरा यांनी सदर प्रकरणाविषयी आम्ही उत्तरदायी नसल्याचे सांगून बँकेला बँक मित्र पुरवणाऱ्या ओसवाल Computers and Consultancy Private Limited company या प्रकरणाला उत्तरदायी असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. आजचे बातमीपत्र इथेच संपले. तालुक्यातील दैनंदिन घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.